आणि त्याची काळजी त्याची काळजी तुम्ही नका करू, मी खंबीर आहे त्याला उलट पालट करायला. त्याला आत्ता शिक तर मी पिशवीवर आणलंय, ते बाजाराचीच पिशवी घेऊन हिंडत आहे सध्या, आणि त्याच्यात कागद आहेत. कोणत्या संपादकाकडे जातो चॅनलच्या आणि त्यांना म्हणतो तुमच्यात दम असला तर वाचून दाखव. तोच वाचव ना, त्यांना काय वाचायला येतो, तो मराठ्याच्या विरोधात बोलतो. हे पोट्टे असे बेकार कुठून शिया सापडून आणते कुठून नाही, असा खौट शिया देतात खाली, दोन दिवस भाकर खात नाही माणूस. आणि ते कागद जमा केले त्यांनी सध्या, आणि ते कोणत्या संपादकाला दाखवते, संपादक लांबूनच वाचित, दोन वरचीच वळ वाचित, खालची सोडूनच देत होती. काय नाद लागत मग यांना कुठं सापडतात लिंबा खाली बसल्या बसल्या शियान कुठं नाहीत असे देतात की ते सुद्धा अर्ध्याच वाचित आणि अर्ध्या सोडून देत. त्याच्या भाषणात ते आता महेश हिंदी वाचून दाखवते. आता मला येत नाही हिंदी, मी काय करू आता त्याला. आणि मला येते बरं का, नाही असं नाही, पण हे पत्रकार बांधव लय कलाकार आहेत. हे दोन तीन प्रश्न मला असे गोडीत दमाने विचारते, मग मी दमाने मला बेस्ट बोलता येते. आणि ते एका एकी त्याचा विषय करतात, मग मग सगळं खातच बिघडून जातं. मग मी ते खपा खप कोणकडे बोलत ते कोणकडे जाते, मग त्याचा मग का टिपण बसत नाही. आणि त्याचं काही विचारलं की मग मग जातं सगळं बिघडून कार्यक्रम. त्यामुळे त्याचं नाव घ्यायचं बंद केलं. यार मग भाषण संपत आलं तरी लोक येतातच. असंच मुंबईला होतं का काय नाही? मला जाऊ द्या पण मुंबईत नाही निराश इकडून आधीच करायचा फुल तुम्ही मुंबई तिकडे. मला बसायला लागायचं इकडे डोंगरात एखाद्या उपोषणाला कुठून तरी रजा. आता कुठं मॅसेज आला ना मला कोणतरी दाखवला, कोण पावणे दोन लाख गाड्याच घेऊन निघाले, कोण कुठून येतात काय माहीत. आले पोट्टे ना असं माझ्या डोक्याला ताण करून ठेवायला लागलेत. मागं एक असा ताप केला माझ्या डोक्याला. मी म्हणलं बाबा एवढी फाईट इथंच हाणू आपण, एक सतरा तारखेला राज्याची बैठक घेतली आपण, म्हणलं एक फाईट हाणू इथंच जाऊ द्या काय होतं बघू. खाली बसलेले पोट्टे लय कलाकार आहेत, मुंबई म्हणा मुंबई म्हणा मला म्हणतेत. म्हणलं मुंबई काय, म्हणलं आता चला मुंबई काय मग. बरं गप बसायचं ना, आता तारीख ठरलेली वीस जानेवारी, गप बसायचेच नाही.
कोणी ते सोशल मीडियाला टाकलं आणि कोण नाही काय माहीत, सगळ्या महाराष्ट्रात व्हायरल झालंय ते. कोण मसडी घेऊन निघालं कोणाला माहीत मुंबईला. ते सरकारचे प्रतिनिधी मला फोन करते, ते म्हणतात होय तो म्हशी घेऊन येणार आहे का? म्हणला मला नाही माहीत बा, जण टाकला त्याला विचार. ते फोटो बी नीट टाकायचे ना, ते असे उलटे टाकले, उलटे तोंड करून बसले त्या मसडीवर आणि ते टाकले. एकाने टांगड्या इकडे केल्या आणि एकाने तिकडे केल्या. ते प्रतिनिधी मला म्हणताय होय एका मसडीवर किती लोक बसत होते? म्हणलं मला काय माहीत किती बसत होती, काही उलटेच कुठाने करून ठेवते. आणि तिथं काय दगड खाऊ घाला बा आता. मी त्या साक्षा पिंपरीला गेलतो, तिथे एक कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमात कार्यक्रम संपला, वीस बावीस हजार लोक होते, ते गावचा कार्यक्रम होता. मी खाली उतरलो, गाडीजवळ गेलो की तिथं आले हो काही लोक. ते म्हणले बाबा आम्ही बैलगाड्या घेणार आहे. म्हणलं तो पाय पडतो हो, बैलगाड्या न घेऊ. ते तर जवळ जवळ तर खाऊ घालू, पण तिथं गेलो का दगड खाऊ घाला का बैलाला. ते म्हणतो मंदिरात दारातच नेऊन बांधत होते बैल सगळे. यांचा भरासा नाही, हे बांधायला बसलेत. बळच बळच त्या बैलगाड्या कॅन्सल केल्या तिकडच्या पुऱ्या सर्कलच्या. मी पहिले सांगितलं होतं त्यांना सरकारला, तुम्ही नका नादी लागू, आमच्या हक्काचं आरक्षण आहे, आमच्या पोरांचं सत्तर वर्ष वाटोळं झालंय, आमचा अधिकारी बनायला तयार नाही सध्या. केंद्रीय कॉलेज सुद्धा आमच्या लेकराला मिळत नाहीत. जर भारत देशावर सगळ्यात मोठी जात आणि या जातीची नोंदी जर सरकारी मिळाल्या असल्या तर यांना आरक्षण दिलं पाहिजे. भारत देशात ओबीसींना ज्यांना ज्यांना आरक्षण दिलं त्यांचा शासकीय एकाचाही पुरावा नाही. एकोणीसशे सदुसष्टला साध्या शासन निर्णयावर यांना आरक्षण दिलं. मग आमच्या नोंदी आहेत. यार ते एकटंच घोषणा देते त्याला गप्प बसा रे, टाकून आलं काय आले टाकणाऱ्याची एक संख्या आपल्या झाली. यांना बघा रे एकदा, यांना सोडायला लावायची. अरे मला लय ताप आहे टाकणार, तुम्हाला काय सांगा. मग हात सोडला हवा घेऊन मी नऊच्या पुढे हातात हात सुद्धा देत नाही भाऊ. त्याने जर हात धरला ते हातच सोडित नाही. आणि सोड म्हणलं मलाच घोडा लावू देते. मी त्या गोदापट्ट्यात बैठका घेत होतो. आत्ता साडेचार वाजता पाठक कार्यक्रम संपला, पाच वाजता जेवलो झोपलो. पाठक मला कवा खाल्लं तरी पचत, मग काही प्रॉब्लेम नाही मला. माझ्या गाडीतल्याला प्रॉब्लेम आहे, ते दहा वाजता टोपलं सापडी देत, ते म्हणजे आपलं घ्या खाऊन याला कवा पचत आहे.
पाच वाजता पहाटे झोपलो, कुणी रग ओढली का माझ्या अंगावरची, माझ्याजवळ आलं, त्यांनी टाकलेली होती का काय, मला म्हणतो एक फोटो काढून दे ना. गपचूप उठून बसलो, काय करू? ते मला बयानाभर मी एकटंच होतो आणि ते लय टप्पू होतं. त्यांनी एक घंटा वीस फोटो काढले, पण एका बी नीट नाही आला, कारण त्याने उलटा मोबाईल धरला होता. त्याला म्हणलं तर उलटा मोबाईल धरला, ते म्हणलं तू शिकू नको मला, मी काढतो बरोबर. तर सूर्य उगला बा, सकाळी तोंड धुतलं आणि गपचीप कामाला लागलं बैठका घ्यायला. त्याचे उतरल्यावर पाय पाडला, ते म्हणलं अरे ते त्रास दिला का? म्हणलं तो काम पडायला पाहिजे रे. आता रात्री बोललो तुम्हाला ऐकला नसता, त्याच्यामुळे मी काहीच बोललो नाही म्हणलं रात्री तुला. त्यामुळे माझं म्हणणं आहे दारूपासून सुद्धा लांब जा. आपल्या समाजात दारू जर सुटली ना बास गड्यावर कोणाचे टप्पर सुद्धा नाही मराठ्यांच्या पुढे उभं राहायची. हे आरक्षण आपल्याला मिळतंय, ज्यांच्या शासकीय नोंदी नसून त्यांना दिल्यात. आपल्या शासकीय नोंदी असून सुद्धा आपल्याला दिलं जात नाही, म्हणून हा संघर्ष आता मुंबईकडे निघाला. आपल्या तर हक्काचं आरक्षण आहे, या आरक्षणाला विरोध नाही. देव जरी आडवा आला ना तरी मराठ्यांना ओबीसी आरक्षणात जाण्यापासून कोणीच रोखू शकत नाही आता, कारण मराठा ओबीसी आरक्षणात गेलाय. आणि नेमकं ही जी टीम तयार झाली होती त्यांनी ओळखलं आपण किती विरोध केला, मराठा मात्र आता ओबीसी आरक्षणात गेला. यांना फक्त ओबीसी बांधवात आणि मराठ्यात भांडणं लावायची होती आणि ते बी लागले नाही यांच्या ज्यानं, कारण गावखेड्यातला सामान्य ओबीसी आणि सामान्य मराठा बांधव एकत्र आहेत, काही केल्यानं त्यांना ते फुटत नाहीत आणि त्यांनी ते प्रयत्न त्यांचे केलेले फसले. इथून पाठीमागं गफलत झाली. राजकारण्याने बोलायचं आणि आपण ऐकायचं दोघांनी, आणि त्याच्यात त्यांनी त्यांचं साधून घ्यायचं. पण आता त्यांच्या सामान्य ओबीसी बांधवाच्या लक्षात यायला लागलं, हे राजकारणी हे याच्या फायद्यासाठी आपल्यात आणि मराठ्यात वाद लावे. आणि मराठ्यांच्याही लक्षात आलं, आता राजकारणी लोकांचं न ऐकता आपलं पोरं मोठं करायचं असलं आणि आरक्षण द्यायचं असलं यांना लांब ठेवायचं आणि सामान्याने एकत्र यायचं. आणि सामान्याची काय ताकद असते हे मराठ्यांनी आत्ता दाखवून दिलं.
म्हणून आपलं म्हणणं होतं, मराठे फक्त सामान्य लोक एकत्र या, यांना कशाची गरज नाही. यांना ना पैसा लागतो ना पद लागते. सामान्याचं एकच ध्येय असतं, शेतकरी असला तर शेती कसायची आणि पीक आणायचं. नोकरदार असेल तर सकाळी लवकर उठून नोकरीला जायचं, त्यातून आलेला पैसा पोरं शिक्षणा पोरांच्या शिक्षणाला वापरायचा. व्यावसायिकाची सुद्धा तीच पद्धत. श्रीमंत मराठ्यांपासून गरीब मराठ्यांपर्यंत सगळ्यांना सारखाच पैसा शिक्षणाला खर्च करायला लागतो. स्वप्न मात्र दोन्हीही मायबापाचे सारखेच आहेत. माझं लेकरं जर अधिकारी झाले तर आपल्याला सावलीत बसता येईल. पण या आरक्षणानं असा घात केला. आरक्षण नसल्यामुळे एका एका टक्क्यानं पोरं हुकले. चार चार वेळेस परीक्षा दिल्या तरीही पोरांचा नंबर आला नाही.